भीमनगरमधील सार्वजनिक दुरावस्था.
स्वच्छता गृहांची
भीमनगर येथील नागरिकांचे मनपा आयुक्तांना निवेदन. भीमनगर परिसरातील सार्वजनिक अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे.
स्वच्छता गृहांची
या नियमित साफसफाई आणि देखभालीचा अभाव असल्याने परिसरात मच्छरांची उत्पत्ती होत असून नागरिकांना डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजाराचा धोका निर्माण झाला आहे.
स्वच्छता गृहांची
या समस्येमुळे त्रस्त झालेल्या भीमनगरवासियांनी महापालिका आयुक्तांकडे निवेदन देत तातडीने कारवाईची मागणी दिनांक 23 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता केली आहे. नागरिकांनी आपल्या निवेदनात सार्वजनिक संडासाच्या दुरुस्तीबरोबरच परिसरातील स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्त्यांची देखभाल आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणीसुद्धा केली. संडासांच्या दुर्गंधीमुळे परिसरात राहणे कठीण झाले आहे. लहान मुलं आणि वयोवृद्ध यांना आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. याकडे महापालिकेने त्वरित लक्ष द्यावे, असे येथील रहिवासी नागरिकांनी प्रतिक्रियेद्वारे सांगितले. निवेदन स्वीकारताना महापालिका आयुक्तांनी समस्या सोडविण्यासाठी लवकरच उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र याबाबत तातडीने कृती न झाल्यास नागरिक आंदोलनाचा इशारा देत आहेत. भीमनगर परिसरातील समस्यांवर तातडीने तोडगा काढण्याची मागणी आता जोर धरत आहे.
आम्ही भीमनगर येथील नागरिक, मी मनोज शिरसाट. आम्ही आयुक्त साहेबांना भीमनगर येथील संडासाबद्दल निवेदन दिलं. तेथील संडास दोन्हीकडले, म्हणजे कामगार कल्याण केंद्राजवळला आणि भीमनगर चौकमध्ये इथे दोन संडास असून त्या संडासाची हालत एकदम बेकार झालेली आहे. त्याच्या शिटा तुटलेल्या आहेत, कोणी कर्मचारी नाही आहे. त्याबद्दल आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं की बा तिथं तुम्ही ते शिटा आणि ते तिथचा जो कचरा आहे तो पूर्णपणे साफसफाई करा, असे निर्देश आम्ही आयुक्तांनी जाधव साहेब पश्चिम झोन अधिकारी आहेत त्यांना दिले. तसेच भीमनगरमध्ये कचरा, सांडपाणी आणि नळाला खूप गढूळ पाणी येते, अशा बाबतचे पण आम्ही आयुक्तांना निवेदन दिले.